स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांच्या हस्ते हे अनावरण होणार आहे. मालाडमधल्या मालवणी इथे हे अनावरण होणार आहे. मालाडमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांच्या हस्ते हे अनावरण केलं जाईल. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं अनावरण केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांच्या हस्ते केलं जाणार आहे. मालाडमधल्या मालवणी इथे हा पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि त्याचं अनावरण आता केलं जाईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मालवणीमधल्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे, त्या संदर्भातली अधिकची माहिती.
जान्हवी, मुंबई मालाड पश्चिम येथे लिबर्टी गार्डन येथे स्वातंत्र्यवीर चौक आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक. त्या चौकात स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी शिल्पाकृती प्रतिमा आहे त्याचं अनावरण आज केंद्रीय मंत्री Piyush Goyal यांच्या हस्ते होणार आहे. सोबत त्यांच्याबरोबर मंगल प्रभात लोढा हे पालकमंत्री असणार आहेत, आशिष शेलार असणार आहेत आणि जे भाजपचे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित असणार आहेत. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. एकंदरीत पाहायला गेलं तर या पुतळ्यावरून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजप एकदा पुन्हा परत आक्रमक होताना दिसून येते, कारण येणाऱ्या आगामी ज्या निवडणुका आहेत त्याच पार्श्वभूमीवर भाजपचा आक्रमक होण्याचा हा जो प्रयत्न आहे तो दिसून येतोय.
जी अगदीच अगदीच धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.